1 कोटी 87 लाखांची फसवणूक, गुप्तधनाचा हंडा काढून देतो म्हणणाऱ्या भोंदूबाबाला सोलापुरात अटक. या बातमीचे प्रायोजक VR Pawar sarees, Chati Galli, Solapur. सोलापुरातील गोविंद मल्लिकार्जुन वंगारी यांना त्यांच्या घरातून गुप्तधनाचा हंडा काढून देण्याचं आमिष दाखवून तब्बल 1,87,31,000 रुपयांची रोख रक्कम घेऊन फसवणूक केल्याप्रकरणी मोहम्मद कादर शेख या भोंदूबाबाला कर्नाटकातील आदिलनगर इथून Solapur पोलिसांनी अटक केली आहे. मोहम्मद शेख या भोंदूबाबानं गोविंद वंगारी यांना काहीतरी द्रव्य पिण्यास देऊन जादूटोणा केला आणि त्यांच्याकडून सर्व रक्कम घेऊन फसवणूक केली. याबाबत पोलीस आयुक्तांकडे तक्रार दाखल होती. यानुसार Jail Road police ठाण्याच्या हद्दीत 9 ऑक्टोबर रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांच्याकडे या गुन्ह्याचा तपास होता. अरविंद माने यांनी गुन्हे शाखेकडील 4 तपास पथकं रवाना केली. त्यामध्ये आरोपी हा कर्नाटक इथं असल्याची गोपनीय माहिती मिळाली. जर्मन बेकरी आदिलशाहीनगर इथून आरोपी मोहम्मद शेख याला अटक करण्यात आली आहे. या भोंदूबाबाकडून जादूटोण्याचं साहित्य जप्त करण्यात आलं असून न्यायालयानं त्याला 13 ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांनी याबाबत सविस्तर माहिती दिली.
जमिनीतून गुप्तधनाचा हंडा म्हणजे सोन्याचा हंडा काढून देतो अशा आमिष दाखवून फसवणूक केल्याबाबत तक्रार गुन्हे शाखेकडं करण्यात आली होती. त्या तक्रार चौकशीमध्ये आपल्याकडे जे तक्रारदार आहेत त्यांची जवळजवळ 1 कोटी आणि 87 लाखांची फसवणूक झाल्याचं निष्पन्न झालं होतं. सदरचा कालावधी हा जून 23 ते नोव्हेंबर 23 या कालावधी फसवणूक झाली होती. परंतु अर्जदार हे घाबरल्यामुळं किंवा लोकलज्जस्तव त्यांनी आपल्याकडे तक्रार केली नव्हती. तक्रार मिळाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये वेगाने कारवाई केली आणि असं गुप्तधन काढून देतो असं म्हणणारा जो भोंदूबाबा आहे तो देखील वेळोवेळी त्याची जागा बदलत असल्याने त्याला शोधण्यासाठी आपण गुन्हे शाखेच्या आमच्या पथकामार्फत API काळे आणि पथक यांनी जिकरीचे प्रयत्न केले आणि त्या संदर्भात आपल्याला त्याच्या ठाव ठिकाणाची खात्रीशीर माहिती मिळाल्यानंतर आपण तात्काळ जेलरोड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला आणि सदरचा गुन्हा हा मी स्वतः माझ्याकडे वरिष्ठांच्या आदेशाने तपासायला घेतलेला आहे. त्या गुन्ह्यामध्ये आपण हा जो भोंदूबाबा आहे याला 9/10/2025 रोजी या गुन्ह्यामध्ये विजापूर आदिलशाहीनगर विजापूर या ठिकाणून ताब्यात घेतलेला आहे. ताब्यात ज्यावेळेस आपण घेतलं त्यावेळेस ज्या ठिकाणी तो राहत होता त्या ठिकाणी देखील हे सर्व पूजा अर्चा किंवा जे काय असेल ते करत असल्याचं निष्पन्न झालं. त्या ठिकाणी त्याला ताब्यात घेतानाच आपण तो पंचनामा करून त्या सर्व वस्तू जादूटोणा करण्याच्या आपण ताब्यात घेतलेल्या आहेत आणि त्याला आपण ताब्यात घेऊन या गुन्ह्यामध्ये अटक करून आपण उद्यापर्यंत म्हणजेच सोमवारपर्यंत आपण पोलीस कस्टडी रिमांड घेतलेला आहे. ह्या गुन्ह्यामध्ये फसवणूक त्याचप्रमाणे जादूटोणा अधिनियमाप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि ही जी फसवणूक रक्कम आहे ही रक्कम कुणाकुणाला त्यांनी दिलेली आहे किंवा त्यांनी त्या रकमेचा काय विनियोग केला आहे या संदर्भात तपास प्रगतीपथावर आहे आणि ती रक्कम रिकव्हर करण्यासाठी, गुन्ह्यामध्ये जप्त करण्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत.
नांदेड, लातूर व धाराशिव जिल्ह्यातील टाटा मोटर्सचे अधिकृत कार डीलर पद्मजा मोटर्स आता सोलापूरमध्ये. भव्य शोरूम आणि अद्ययावत वर्कशॉप. GST सूट मिळाल्याचा घ्या फायदा. दिवाळीसाठी विशेष ऑफर.
नव्या शोरूममध्ये सुरू झाली आता कार सर्व्हिस सेवा.
पद्मजा मोटर्स, विमानतळ जवळ, होटगी रोड, मजरेवाडी, Solapur. मोबाईल 8600022617 आणि 8956213925.